बिबट्याच्या हल्ल्यात दोन वर्षीय बालिका ठार, रोजवा प्लॉट येथील घटना. तळोदा, नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील रोजवा प्लॉट येथील अनुष्का जालसिंग पाडवी ही दोन वर्षाची मुलगी आपल्या घराच्या जवळ सकाळी सात ते साडेसात वाजेच्या दरम्यान शौचालयाला बसली असताना अचानक बिबट्याने येऊन तिच्यावर हल्ला चढवून तिला ठार केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या संदर्भात तळोदा येथील वन विभागाला कळविण्यात आले असून बालिकेचे सर्व शव विच्छेदनासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. सध्या तळोदा तालुक्यात तसेच नंदुरबार जिल्ह्यात बिबट्याचा वावर दिवसेंदिवस वाढत असून याकडे संबंधित वन विभाग ठोस अशी उपाययोजना का करीत नाही असा प्रश्न सामान्य जनतेतून उपस्थित होतो. तर रात्री पहाटे मोकळ्या रस्त्यावर शेतकरी शेतात जाण्यास घाबरत आहेत. सध्या तळोदा तालुक्यात बिबट्याचा वावर दिवसेंदिवस वाढत असून मनुष्यावर हल्ला करून ठार मारण्याच्या घटनेतील ही तिसरी घटना असून याकडे वन विभागाने आणि परिसरातील लोकप्रतिनिधींनी जातीने लक्ष देऊन या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. तसेच या भागात वारंवार बिबटे हे सर्रास रस्त्यावर फिरताना दिसत असतात, परंतु असे असून देखील वन विभाग याकडे कानाडोळा का करीत आहे असा प्रश्न सामान्य जनतेतून उपस्थित होत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.